किती तू आवाज येरमाळ्याच्या डोंगरी, या नवीन घरी एक माझे येडू सरी. आणि म्हणून माझं कर्तव्य या घरासाठी येडेश्वरीला आणायचं होतं, तिला आणलं. आणि म्हणून आग ये नागी ग नागी गवील बाई,
अगं नागी नागी गवील बाई,
अग ये नागी ग नागी गवील बाई,
अगं नागी नागी गवील बाई,
हे तुझा जन्म जन्म कुठं झाला ग,
जन्म कुठं झाला ग,
दर्यामध्ये ग मध्ये खूप आला ग,
दर्यामध्ये मध्ये कोमाला ग,
दर्यामध्ये ग मध्ये खूप आला ग,
दर्यामध्ये मध्ये कोमाला ग,
येल गगनाला गगनावरी गेला ग,
गेल गगनाला गगनावरी गेला ग,
येल गगनाला गगनावरी गेला ग,
गेल गगनाला गगनावरी गेला ग,
माझ्या येडूला येडूला कुणी येईन वाग,
माझ्या येडूला येडूला कोणी नवा ग,
हे बाईला पानाचा पानाचा इडा बनवा ग,
बाईला पानाचा पानाचा इडा बनवा ग,
हे बाईला पानाचा पानाचा इडा बनवा ग.
बाईला पानाचा पानाचा इडा बनवा ग,
आणि ह्याच मी जेवढी बी गाणी गायली, केशव म्युझिक ह्या कॅसेट कंपनीचीच गाणी आहेत आणि हे देखील गाणं त्याच्याच कॅसेटचं आहे. आणि त्या गाण्याचे कौतुक म्हणून, येडेश्वरीच्या पानाच्या विड्याचं कौतुक म्हणून, विडा म्हणून या ठिकाणी माझ्या पैशाचा वर्षाव झाला. अति आभार आहे. कारण माझ्या येडूला येडूला कुणी येईन वाग, हे माझ्या येडूला येडूला कुणी येईन वाग, हे बाईला पानाचा पानाचा इडा बनवा ग.
पानाचा पानाचा इडा बनवा ग.
बाईला पानाचा पानाचा इडा बनवा ग.
पानाचा पानाचा इडा बनवा ग.
आशी लवंग लवंग तुझी जाव ग.
लवंग लवंग तुझी जाव ग.
ए आशी लवंग लवंग तुझी जाव ग.
आशी लवंग लवंग तुझी जाव ग.
हे का तुझा या गुरु भाव ग.
तुझा या गुरु भाव ग.
हे का तुझा या गुरु भाव ग.
तुझा या गुरु भाव ग.
गुपित ठेविला ठेविला कुकाचं नाव ग.
ठेविला ठेविला कुकाचं नाव ग.
हे काश्मीर बडीशेपन घेतली जागी धाव ग.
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 गुपित ठेविला ठेविला कुकाचं नाव ग.
ठेविला ठेविला कुकाचं नाव ग.
खसखस येलदोडा आणि वरती तुपाची धार ग.
वरती तुपाची धार ग.
खसखस येलदोडा आणि वरती तुपाची धार ग.
वरती तुपाची धार ग.
हे गाणं चिकनी सुपारी केशरी चुना रंगदार ग.
सुपारी तुपारी रंगदार ग.
गाणं गाताना डिस्टर्ब करू नका मला. चिकनी सुपारी केशरी चुना रंगदार ग.
सुपारी केशरी चुना रंगदार ग.
आईच्या दरबारी दरबारी खबर केली ग.
आईच्या दरबारी दरबारी खबर केली.
आईच्या दरबारी दरबारी खबर केली ग.
आईच्या दरबारी दरबारी खबर केली ग.
हे काकड आरतीला आरतीला जागी झाली ग.
आरतीला आरतीला झाली ग.
काकड आरतीला आरतीला जागी झाली ग.
आरतीला आरतीला जागी झाली ग.
सव्वाशे पानाचा पानाचा इडा केला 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 ग.
येडा माईच्या माईच्या मुखी दिला ग.
येडा माईच्या माईच्या मुखी दिला ग.
हे येडा माईच्या माईच्या मुखी दिला ग.
येडा माईच्या माईच्या मुखी दिला ग.
आईचं रंगल रंगल भटा मोर ग.
आईचं रंगल रंगल होता मोर ग.
हे गेली खाऊन खाऊन शंभू मोर ग.
गेली खाऊन खाऊन शंभू मोर ग.
हे गेली खाऊन खाऊन शंभूच्या मोर ग.
गेली खाऊन खाऊन शंभू मोर ग.
जगाच्या निराळा ग निराळा इडा केला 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 ग.
म्हणून साजन फेमस आता झाला ग.
म्हणून साजन फेमस आता झाला ग.
हे म्हणून साजन फेमस आता झाला ग.
म्हणून साजन फेमस आता झाला ग.
हॅलो. हे म्हणून साजन फेमस आता झाला ग.
साजन फेमस आता झाला ग. साजन फेमस आता झाला ग.
चला अंकुश गायकवाड.